होत नाही.
अनिल पाटीलांना आमच्या पक्षात येऊन झाले, म्हणजे राष्ट्रवादीत येऊन, बीजेपीतनं राष्ट्रवादीत येऊन झाले 4-4 वर्ष. तेव्हा कुठली निशाणी कुठपर्यंत जाते त्याचा कदाचित आणि शरद पवारांचा ऑरा आणि तिची पोच माहीत नसलेले ते आहेत, कोण बोलतात ते मला माहिती नाही. ते बीजेपी सोडून आले 2019ला.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सगळ्या प्रवक्त्यांकडून एक ट्विट सातत्याने केलं जात आहे की Maharashtra मध्ये पक्षप्रवेश ठरलेला आहे, मोठा नेता येतोय आणि तुतारी घेऊन आम्ही त्या नेत्याचं स्वागत करायला सज्ज आहोत असं.
असे राज्यसभेची निवडणूक झाली, एक मोठा नेता येणार होता म्हणून संभ्रम निर्माण केला. परवा एक नेता चालला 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 अशा बातम्या पेरण्यात आल्या आणि आता लोकसभेच्या रणांगणात आम्ही उतरत असताना अशा अफवा पसरवणं हेच त्यांचं काम आहे. कारण का त्यांना जागा किती मिळतात ते बघा ना, त्याच्यावर त्यांची ताकद तुम्हाला काय नाही.
अशा अफवा जाणून बुजून संभ्रमाचं वातावरण तयार करण्यात.
त्यांना दुसरं काय, कोण नेता इथे? एक तर आमचे सर्वोच्च नेते शरद पवार, दुसऱ्या सुप्रिया सुळे आणि दुसऱ्या जयंत पाटील. कोण जाणार आहे? जयंत पाटलांनी तर खुलासा करून टाकलेला, मी अजिबात जाणार नाही म्हणजे नाही. ते उगाच निष्कारण नावावर खेळायचं बरोबर नाही. तुम्हाला तुमचं राजकारण करा ना, राष्ट्रवादीनं कोण येणार आहे जाणार आहे याची कशाला तुम्हाला काळजी आहे? म्हणजे अजूनही तुम्हाला तुमची ताकद वाटते यासाठी राष्ट्रवादीची परत गरज भासते का? तुमची ताकद नाही का पक्ष वाढवण्याची?
उद्या म्हणून.
महाराजांना नमन करून तुतारी वाजवत दिल्लीच्या तख्ताला भीती वाटेल असा या तुतारीचा आवाज होता, जो शिवाजी महाराजांच्या रणांगणात कायम फुंकलं जायचं. त्या शिवरायांचा त्या महाडमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. आणि त्यामुळे हे नवीन चिन्ह आम्हाला मिळाल्यानंतर सुरुवात त्याची रायगडावरनं करावी अशी सगळ्याच कार्यकर्त्यांची माननीय अध्यक्ष जयंत पाटलांची आणि त्याहीपेक्षा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरद पवारांची होती. त्यामुळे तो कार्यक्रम तिथे घेण्यात येणार आहे.
हे रणशिंग फुंकल्यानंतर Maharashtra भरात काही सभा ऑर्गनाईज करणं असेल किंवा मोर्चे या संदर्भात काही प्लॅनिंग ठरतंय का?
आता ते आता आता 26 तारखेला पवारसाहेब बसणार आहेत या बाबतीत, बसल्यानंतर 30 पुढचा कार्यक्रम ठरतो.
तुम्हाला पक्षचिन्ह सगळीकडे पब्लिकला,
उद्याच्या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित असणार आहेत.
हो, उद्याच्या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित असणार.
पक्षचिन्ह सगळीकडे पोहोचवणं एक मोठं चॅलेंज राहील.
साहेब, अख्ख्या घरात Maharashtra घराघरात चिन्ह पोचलं सुद्धा.
ते अजून पसरवण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत, ते आम्ही शोधून काढू मार्ग.
तुम्ही 26 आता सांगितलं मीटिंग आहे, त्यानंतर माझ्या माहितीनुसार 27ला पुन्हा एकदा सगळे नेते महत्वाचे भेटणार आहेत जागा वाटपाच्या संदर्भात. कोल्हापूरच्या जागेबद्दल नक्की काय ठरतंय? पवार साहेब मध्ये भेटायला गेले होते शाहूंना.
आणि मी मागच्या बैठकीत मी नव्हतो आणि ह्या बाबतीत माझी पवार साहेबांशी कुठली चर्चा
Maharashtra मध्ये 11 ते 12 राष्ट्रवादी काँग्रेस जागा लढण्यासाठी आग्रही आहे अशी देखील माहिती आहे. खास करून मुंबईतली एक जागा
नाही. कसं आहे की त्या जागेंविषयी बोलणं आता उचित ठरणार नाही. अंतिम टप्प्यावर चर्चा असताना त्या चर्चाबाबत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे धोरणाला धरून नाही.
निवडणुका पाईपलाईनमध्ये आहेत, एकीकडे नाव बदललंय, दुसरीकडे पक्ष तिकडे गेलाय आणि आता विषय हा आहे की पक्षचिन्ह. या सगळ्या गोष्टींचा आता एकत्रित करून तुम्ही लोकांपर्यंत जाण्यासोबत नक्की कोणत्या अजेंडा ठेवले?
असे की लोकांना पक्ष काढून घेतला, शरद पवारांची निशाणी काढून घेतला, शरद पवारांनी जन्म दिलेला पक्ष काढून घेतला, याचा राग लोकांच्या मनात आहे. आणि हे जेव्हा कोर्टासमोर अजित पवारांचे वकील बोलले तेव्हा कोर्टाने हे सांगितलं त्यांना, तुम्ही काय करताय? पलीकडच्या बाजूला म्हणजे पाकिस्तानात जेव्हा चिन्ह काढून घेतलं गेलं आणि त्यांचं पक्षाचं नावही रद्द केलं तेव्हा तिथे काय झालं तेच तुम्हाला Maharashtra त करायचं आहे का? हे पाकिस्तानशी Maharashtra च्या राजकारणाची तुलना होणं हे माझ्या सारख्या मराठी माणसाला अत्यंत अपमानास्पद वाटतंय. पण दुर्दैवाने त्यांनी जे सांगितलं तेही खोटं नाही. आणि त्यामुळे अशी बेइज्जती Maharashtra ची Maharashtra तील काही राजनेत्यांमुळे होत असेल तर त्या राजनेत्यांची ओळख Maharashtra आंनी पटवून द्यावी आणि त्यांना त्यांचा मार्ग दाखवावा. म्हणजे गेल्या 40 वर्षाचा माझा राजकीय अनुभव मला हे सांगतो की शरद पवारांचं नाव जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत तुम्हाला हेडलाईन मिळत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही ते प्रश्न उत्तर विचारून त्याला अजून बळ देत असता. त्यामुळे त्या विषयात मला काय बोलायचं नाही. पवार साहेबांचा त्याच्यात काही मात्र संबंध नाही. पवार साहेबांची भूमिका पूर्वीपासून आहे, ती आजही आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायलाच पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि हे Maharashtra त होणारं कामच नाही. हे करायचं असेल तर तुम्हाला मोदी साहेबांची मदत घ्यावीच लागेल.
युगेंद्र पवार यांना शरद पवारांची सिल्वर ओक निवासस्थानी भेट घेतली. खरं तर काल परवा ते कार्यालयात गेले आणि त्यानंतर कुटुंब शरद पवारांच्या मागे अशा पद्धतीचं चित्र Maharashtra त पाहायला मिळालं. तर दुसरीकडे अजितदादा म्हणले की माझं कुटुंब विरोधात जाईल, मात्र कोणी
मला त्यांच्या त्या स्टेटमेंटवर काही बोलायचं नाही. भावनिक कोण करतंय हा एक ते जे प्रश्न विचारतात आणि त्या ह्याच्यात त्यांनी दिलेलं उत्तर ते भावनिक आहे, ते भावनिक करतायत. शरद पवार कधीही भावनेचं राजकारण करत नाही.
आणि युगेंद्र हा बाहेर देशात शिकून त्याचे हे वाढवलंय त्यांनी आणि त्याच्यामुळे कम्युनल जातीवादाविरुद्ध, धर्मांधतेविरुद्ध, इंटरनॅशनल Politics चा विचार करणारा, इंटरनॅशनल इकॉनॉमीचा विचार करणारा, आपल्या आजोबांची म्हणजे जो काय आवाका आहे तो जाणणारा तो पोरगा आहे. आणि म्हणून त्यांनी मला मॉरली आणि एथिकली, मनाने आणि हृदयाने आणि विचाराने हा निर्णय योग्य वाटत नाही म्हणून त्यांनी ते तरुण म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि तसा निर्णय Maharashtra तल्या अनेक तरुणांनी घेतला आहे.
एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना अपात्र करण्यात यावं या संदर्भात 2 दिवसापूर्वी पुन्हा एकदा याचिका दाखल झालेली आहे. एकतर पक्ष गेला, त्यानंतर चिन्हाचा विषय आहे, पण आमदारांची सुद्धा आमदारकी राहावी नाही असा हा सगळा अर्थ तुम्हाला दिसतोय त्यासाठी.
असं आहे की कायदेशीर लढाई आहे, त्यांनी याचिका टाकली असेल, शेवटी त्यांचे तो अधिकार आहे आणि त्यांना उत्तर देणं आणि कोर्टात झगडणं हा आमचा अधिकार आहे.
केले की आव्हाडांची तुतारी बंद होणार आहे. कोणाला गाडण्याच्या पात्रतेचे आव्हाड अजून झालेले नाही आहे. केवळ चाटुगिरी करण्यापलीकडे त्यांनी काहीच काम केले नाही आहे. त्यांच्या बळावर त्यांनी एकही आमदार निवडून आणून दिलेला नाही आहे. पहिले त्यांनी उदाहरण द्यावं की त्यांनी एकतरी आमदार निवडून आणलाय का, मग मग त्या जणांना गाडाची भाषा करावी.
मी आमदार निवडून आणलाय का नाही आणलाय त्याच्यापेक्षा एक ट्विट कोणी केलंय? ट्विट कोणी केलंय?
तुमचं ट्विट आहे, त्याला त्यांनी रिएक्शन दिलं.
कोणी NCPने दिले ना? NCP कोणी दिले ट्विट?
अनिल पाटलांना दिले का कोणी दिले? रिप्लाय कोणी केला?
अनिल पाटलांनी बाईटमध्ये
अनिल पाटलांची उंची सांगितलं नाही आम्हाला. 13-14ला पडले, त्याच्या आधी पडले बीजेपीतनं, आयत्या वेळेस आमच्याकडे आले निवडून आले. हे कुठे सांगतात आम्हाला? माणसाने लायकीप्रमाणे बोलावं ना. आमचं आयुष्य गेलं काँग्रेसी विचारात. आणि तुम्ही पण कोणावरचे प्रश्न मला विचारताय.
मंत्री.
मंत्री झाले तर काय फार मोठं झालं काय? स्वतःच्या स्वागतासाठी शाळेतली पोरं बसून धरलेले रस्त्यावर विसरले का तुम्ही? तुतारी हे चिन्ह.
राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्याचे तिथे त्यांनी लिहिलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की तुतारी वाद्य आक्रमक सेना जेव्हा युद्धाला निघते तेव्हा तुतारी वाजवली जाते आणि आपण जिंकल्यानंतर जेव्हा ते योद्धे परत येतात तेव्हाही तुतारी वाजवते. आम्ही माझ्या अंदाजाने संकेत समजतो की निवडणुकीचं युद्धाच्या रणांगणात उतरत असताना 84 वर्षाच्या आमच्या योद्ध्याला तुतारी हातात देऊन शुभसंकेत निवडणूक आयुक्तांनी दिले. त्या लढाईत तुतारी वाजलेली आहे, युद्ध सुरू झालेलं आहे आणि विचारांची लढाई आम्ही जिंकू म्हणजे जिंकूच.
उद्या रायगडावर.
तुतारीची.